नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात B B C Kaij live. Kaij नगरपंचायत दोन हजार नऊला झाली आणि तेव्हापासून केजच्या शेतकऱ्यांना, अर्थात केज शहरात राहणाऱ्या शेतकऱ्यांना कोणतीही शासकीय सवलत जी शेतकऱ्यांना मिळते शासनाच्या वतीनं कृषी योजनेअंतर्गत, ती मिळत नाही. खरं तर ही बाब अतिशय गंभीर आहे, कारण गेली अनेक वर्षापासून केजचे जे शेतकरी आहेत ते सर्व शासनाच्या सुविधा ज्या आहेत कृषी अंतर्गत दिल्या जाणाऱ्या, मग ते पाईपलाईन असेल, गाई गोट्यांच्या योजना असतील किंवा इतर अनेक योजना शासन देत आहे, त्या सर्व योजनापासून केजचे शेतकरी वंचित आहेत. हे का वंचित आहेत माहिती घेतली असता काही तांत्रिक बाबी आहेत की जिथं नगरपंचायत बनली जाते त्या ठिकाणी कदाचित शेतकऱ्यांना काही तांत्रिक अडचणी पुढं करून या योजना नाकारल्या जातात असं म्हटलं जातं. तर दुसरीकडं प्रशासनाशी संपर्क केला असता असं काही नाही, त्यांना सेपरेट काही टेबल वगैरे टाकून आपल्याला त्यांना योजना देता येतील असंही सांगितलं जातं. कारण काही असो, परंतु हा कोणता भेद आहे की एखाद्या ग्रामपंचायतीची नगरपंचायत झाल्यानंतर तिथल्या शेतकऱ्यांना अशा सवलतीपासून वंचित करणं हे आमच्या मते योग्य नाही. कारण हा होऊ शकतंय त्या शहर अंतर्गत भागामध्ये जो जमिनीचा भाग येणे वगैरे केलेला असेल, ठीक आहे, त्या भागातील शेतकऱ्यांना एखाद्या वेळेस काही तांत्रिक कारण की त्याला मावेजा जास्त मिळणार आहे किंवा ती शहराच्या कक्षात आल्यामुळं काहीतरी, परंतु तालुका किंवा ज्याला शहर म्हणूया आपण, शहराच्या लांब लांब दूर दूर अगदी एक एक दोन दोन किलोमीटर तीन तीन किलोमीटरपर्यंत ज्यांच्या जमिनी आहेत त्या जमिनी अतिशय छोटे शेतकरी आहेत त्यांना हा लाभ नाकारला जातो आहे. आणि याबद्दल गेले अनेक वर्षापासून ना तर स्थानिकचे कोणी नेते मंडळी, लोकप्रतिनिधी किंवा प्रशासन यांनी कुठंच आवाज काढलेला नाही. आमचं मत असं आहे, एखादा गावाचा दर्जा वाढणं ही काही चूक नाही आहे. बऱ्याच वेळा केजच्या परिसरामध्ये किंवा केज शहरात काही आमचे नागरिक विनोदानं म्हणा किंवा कळत नकळत चर्चा करतात की ग्रामपंचायतची नगरपंचायत व्हायलाच नको होती. आमचा त्यांना प्रश्न आहे की एखादं शहर विकसित होण्यासाठी तिथली लोकसंख्या किंवा तिथल्या बाकी गोष्टींचा विचार करून शासन त्याचा दर्जा वाढवतं, ग्रामपंचायतीची नगरपंचायत करतं. खरं तर हा दर्जा मिळवण्यासाठी केजवासियांनी मोठा संघर्षही केला होता आणि तो मिळवलाही होता.
एखादा दर्जा मिळवणं याच्यात चूक नाही आहे, परंतु त्या ठिकाणी दर्जा मिळाल्यानंतर ज्या काही फंड्स वाढतात किंवा बाकी वाढतात त्याचा लाभ शहरवासियांना कसा द्यायचा हा तेथील लोकप्रतिनिधींचा प्रश्न आहे. त्याला आपण असं म्हणू शकत नाही की असं व्हायला नको. एकीकडे अंबेजोगाईसारखं शहर जिल्हा होण्याची वाट पाहत आहे, तर आमचा केज तालुका जो बीड जिल्ह्याचा सर्वात जुना तालुका आहे, अगदी आपण बघू शकत असाल की अंबेजोगाईला नगर परिषद आहे, परळीला आहे, माजलगावला आहे, गेवराईला आहे, बीडला तर आहेच आहे, अगदी धारूर जे आमच्या खूप कितीतरी अगोदर तिथली नगर परिषद आहे, तालुकाही नव्हता ते ठिकाण. आणि आम्ही मात्र नगरपंचायतची ग्रामपंचायतीची स्वप्न पाहतो किंवा त्याच्याबद्दल चर्चा करतो, हा आम्हाला जरा विरोधाभास होतो. राहिली गोष्ट सुखसुविधांची, सुखसुविधा ही आपण इथं दिलेल्या वेळोवेळीच्या जी काही संस्था आहे, स्वराज्य संस्था, त्या लोकप्रतिनिधींचं काम आहे ते. अर्थात यापूर्वी काही अनेक चांगले जे काही लोकप्रतिनिधी होऊन गेलेले आहेत आणि बाकी नगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, काहींनी बऱ्यापैकी काम बी केलेलं आहे, निव्वळ नाही असं नाही. आणि केजचे नगर सेवक आणि नगराध्यक्ष यांनीही काही चांगली कामं केलीत, पण जनतेला अपेक्षित कामं आत्तापर्यंत वेळोवेळीच्या मग ते काही लोकांकडून झाले नाहीत. आता हा प्रश्न जेव्हा विचारला जातो किंवा काही लोक करतात, काही लोक कधी कधी म्हणतात की ग्रामपंचायत बरी होती. हो खरं आहे, पण ग्रामपंचायतीच्या वेळी केजचे मतदार कोणीही आपल्या मतासाठी पैसे घेत नव्हते. हा एक फरक आहे, आपण बोललं पाहिजे. आता हे पटणार नाही कुणाला, परंतु त्यावेळेस अगदी लोक इमानदार होते, मतदार इमानदार होते, त्यामुळं कामही इमानदारीनं केली जात होती. मात्र आता आपण चक्क मतं विकू लागल्यानंतर जे काही लोकप्रतिनिधी तेही कदाचित आपल्याला तसाच न्याय देऊ शकतील. हा विषय थोडा मोठा आहे, मी बाजूला करतो, कारण काही चांगले मतदार आहेत, इमानदार मतदार आहेत, जे कुणाच्या एक पैशाला हात लावत नाहीत, कुणाचा चहाही पित नाहीत. मात्र त्यांची संख्या जरा कमी असल्यासारखी वाटते. कारण जी काही जे काही पक्ष असतील, उमेदवार असतील, विजयी होण्यासाठी ज्यांना मतांची गरज आहे तेवढी मतं विकत मिळतात अशी परिस्थिती सध्या आहे. काही असो ते, मात्र प्रश्न आजचा असा आहे की केजच्या शेतकऱ्यांना या सवलती मिळाल्या पाहिजेत, आमचं मत आहे. कारण याचा अर्थ आम्ही आपल्याला माहिती की शासनाची काही धोरण असतात, नंतर आपल्यानंतर आष्टी असेल, पाटोदा असेल, हेही अगदी वडवणी असेल, इथंही नगरपंचायती झालेल्या आहेत, ते नाकारता येत नाही. परंतु नगरपंचायती झाल्या, दर्जा वाढला, ते शहर मोठं झालं म्हणून काय शेतकऱ्यांच्या जी काही योजना आहेत त्या बंद कराव्यात असं कुठं लिहिलेलं नाही. आणि लिहिलं असेल समजा या राज्याच्या कायद्यात, तर आमच्या लोकप्रतिनिधीकडे आम्ही तशी मागणी करणार की आमच्या केजच्या आमदार आहेत, विद्यमान आमदार नमिताताई मुंदडा, त्यांच्याकडे आम्ही मागणी करू की केजच्या शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. ज्या योजना केजच्या शेतकऱ्यांच्या ज्या ज्या बंद असतील त्याची चौकशी झाली पाहिजे, त्या का बंद आहेत, आणि जर का असं काही तांत्रिक कारण महाराष्ट्र शासनानं पुढं टाकलं असेल ते रद्द केलं पाहिजे. नसता यासाठी केजच्या शेतकऱ्याला घेऊन आम्ही तर आंदोलन करणारच आहोत, पण तत्पूर्वी आम्ही चौदा ऑगस्टला केज तहसील पुढं याच मागणीसाठी आमरण उपोषणही करणार आहोत. आणि त्यानंतर जर शासनानं तरी दखल नाही घेतली तर आम्ही केजच्या शेतकऱ्यांना घेऊन सोबत घेऊन एक मोठं आंदोलन करून शंभर टक्के केजच्या शेतकऱ्यांना नक्कीच न्याय मिळालाच पाहिजे या उद्देशानं काम करू. कारण तसंही हे काम खरं तर केवळ केजचं नाही आहे, जिथं जिथं नगरपंचायती झाल्यात त्या सगळ्याच शहरांना हा कदाचित फटका बसलेला असेल शेतकऱ्यांना, त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही या विरोधात शासनाकडे दाद मागू आणि आंदोलनाच्या माध्यमातून किंवा वेळ पडल्यास वेगवेगळ्या आणखी काही आवश्यक बाबी करून त्या शेतकऱ्यांना, त्या नगरपंचायतीच्या अंतर्गत असणाऱ्या शेतकऱ्यांना तिथं जी काही योजना आहेत, कृषीविषयक योजना आहे शासनाच्या, त्याचा लाभ मिळालाच पाहिजे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.